आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे, खरंच डॉ बाबासाहेब आंबेडकर नसते तर भाषण आणि निबंध म्हणून वापरू शकता. चला. वादळातही ज्यांचे दीप सदैव जळत राहिले, कोट्यावधींच्या आयुष्यात ज्यांनी क्रांतीचे बीज पेरले, जर तो सूर्य उगवला नसता निळ्या नभाच्या अंगणी, तर आजही आपण जगत असतो गुलामीच्याच वांडणी. डॉ बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका व्यक्तीचे नाव नाही, तर ते एका विचारांचे, क्रांतीचे आणि न्यायाचे नाव आहे. आजही जेव्हा आपण मोकळ्या श्वासात जगतो, तेव्हा एक प्रश्न मनात येतो, जर बाबासाहेब नसते तर? याचे उत्तर भयावह आहे, भयानक आहे. गुलामगिरीची तीच काळी रात. बाबासाहेब नसते तर आजही आपण जातीयतेच्या आणि अस्पृश्यतेच्या बेड्यात अडकून पडलो असतो. ज्यांना माणुसकीची नाकारली गेली होती, ज्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, त्या कोट्यवधी लोकांना आजही माणूस म्हणून जगण्याची संधी मिळाली नसती. महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह झाला नसता आणि आपण आजही हक्कांच्या पाण्यासाठी आसुसले असतो. संविधानाचा प्रकाश नसता. भारताचा डोलारा आज ज्या संविधानावर उभा आहे, ते संविधान बाबासाहेबांच्या विद्वतेशिवाय इतके सर्वसमावेशक झाले नसते. जर संविधान नसते तर लोकशाहीऐवजी हुकुमशाही, एखाद्या विशिष्ट वर्गाची सत्ता असती. एक माणूस, एक मत आणि एक मूल्य हे तत्व आपल्याला विसरून जावं लागलं असतं. महिलांची प्रगती खुंटली असती. बाबासाहेबांनी केवळ दलितांसाठीच काम केलं नाही, तर त्यांनी हिंदू कोड बिल मांडून महिलांना शिक्षणाचा, मालमत्तेचा आणि घटस्फोटाचा अधिकार मिळवून दिला. जर बाबासाहेब नसते तर आजच्या स्त्रिया घराबाहेर पडून डॉक्टर, इंजिनियर, पायलट बनल्या नसत्या. आजही महिलांना केवळ चूल आणि मूल या चक्रातच अडकून राहावं लागलं असतं. कामगाराचे शोषण झालं असतं. आज कामगारांना जे 8 तास कामाचे नियोजन आहे, प्रसूती रजा आहे आणि या विमाचे संरक्षण आहे, ते बाबासाहेबांच्या धोरणामुळे शक्य झाले आहे. ते नसते तर कामगारांना आज 12-14 तास गुलामगिरासारखं राबावं लागलं असतं. आरक्षणाचे वरदान नसते. ज्यांच्या पिढ्याने पिढ्या शिक्षणापासून वंचित होत्या, त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून सत्तेत आणि नोकऱ्यात वाटा मिळाला. बाबासाहेब नसते तर प्रशासकीय सेवामध्ये केवळ मुठभर लोकांची मक्तेदारी राहिली असती आणि सामान्य घरातील मुलगा आज कलेक्टर किंवा अधिकारी बनण्याचं स्वप्न तो पाहू शकला नसता. म्हणून आरक्षण किती महत्वाचं आहे आज कळतंय. निष्कर्ष काय मित्रांनो, तर दगडालाही पाझर फुटला असा तो महामानव होता. अंधारात चमकणाऱ्याचा तो एक तारा होता. भीमराया, तुझा विजय असो हीच गर्जना आहे. तुझ्या विना ही भारतभूमी आजही अपूर्ण आहे. थोडक्यात सांगायचं तर डॉ बाबासाहेब आंबेडकर नसते तर भारतात चेहरा मोहरा वेगळा असता. आपण प्रगत राष्ट्र बनण्याऐवजी अंधश्रद्धा आणि जातीवादाच्या गर्जेत अडकलेला असतो. त्याने आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र देऊन स्वाभिमानाने जगाला शिकवले. आणि आज आपण ही काही केवळ आहोत ते फक्त डॉ बाबासाहेब आंबेडकर मुळेच आहोत मित्रांनो. धन्यवाद. Jay Bhim.